congress नेत्या वर्षा गायकवाडांनी पियुष गोयल यांच्यावरती टीका केलेली आहे. मासळीचा वास सहन होत नाही म्हणून पियुष गोयल कोळीवाड्यामध्ये नाकाला रुमाल लावून फिरतात. हा कोळी समाजाचा आणि कोळी संस्कृतीचा अपमान असल्याचं वर्षा गायकवाड म्हणतायत. तर वर्षा गायकवाडांच्या टीकेला पियुष गोयल यांनी सुद्धा उत्तर दिलेलं आहे.
आरोप करने में कोई टैक्स नहीं लगता है, तो जितना आरोप करना चाहे कर सकते हैं. आरोप बेबुनियाद है और जितना मछुआरों का सम्मान मोदी सरकार ने किया है, congress ने अपने इतने वर्षों के कार्यकाल में कभी नहीं किया. हम मछुआरों को हर संभव उनको सुविधा देते हैं. साथ ही साथ WTO में भी हमने जिस प्रकार से भारत के मछुआरों के लिए मोदी सरकार ने अपना तीव्रता से विषय रखा और उनको संरक्षण दिया, ये शायद congress के लिए पचाना बड़ा मुश्किल है.
यावरती दीपक केसरकर काय म्हणाले ते सुद्धा पाहूया.
प्रत्येकाला सहन होईल असं बिलकुल नसतं. सोलार ड्रायर असतात, याच्या माध्यमातून जर सुके मासे वाळवले तर याचा वास अजिबात येणार नाही. आणि प्रत्येक गोष्टीचं राजकारण करण्याची कुठलीही आवश्यकता नाही आहे. नवरात्रीच्या दिवसामध्ये मासा असा दाखवणारे नेते हे तुमच्याकडे आहेत, ते नव्हते आमच्याकडे नाही आहेत. ज्या भागाचा उल्लेख करता भागामध्ये मासे सुकवण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालतं आणि तिथं मी ज्यावेळेला गेलेलो होतो त्याला माझ्यासुद्धा मनामध्ये हा विचार आलेला होता की इथं सोलार ड्रायर देण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून सुक्या माशांचा जो तीव्र वास असतो त्याचा त्रास लोकांना होता कामा नये.
यावरती सचिन सावंत यांनी काय प्रतिक्रिया दिली ती सुद्धा पाहूया.
बाबे नाका या ठिकाणी प्रचार करत असताना तोंडावर रुमाल लावून फिरत होते, काय सांगू?
नाही, आता त्यांना म्हणजे जर कोळी बांधवांचा वास सहन होत नसेल, त्या गावठाणांचा वास सहन होत नसेल, त्यापेक्षा दुर्दैवाची बाब असू शकत नाही. खऱ्या अर्थानं कोळी बांधव आपले किंवा गावठाणं ही मुंबईचे प्रथम नागरिक आहेत ते, आणि कोळी बांधवांचा एकंदर जी त्यांच्याशी जोडलेली संस्कृती आहे ही महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आद्य घटक आहे. आणि दुसरीकडे मासे हा खाद्य संस्कृतीचा आद्य घटक आहे. आणि असं असताना तुम्हाला आज त्या गावठाणामध्ये जाताना देखील तुम्हाला नाकावरती रुमाल घेऊन जावं लागत असेल, त्यापेक्षा दुर्दैवाची बाब कुठली असू शकत नाही. यातनं त्यांच्या मनामध्ये असलेला तिरस्कार समोर येतो. आणि एके ठिकाणी झोपडपट्टी वासियांना ते आता खार जमिनीवर पाठवणार असं त्यांचा मानस ते व्यक्त करतायत, दुसरीकडे आता गावठाणं देखील खार जमिनीवर पाठवणार का, अशा पद्धतीचा मनामध्ये.